महावितरणचे कर्मचारी पावसाळ्यात आपला जीव जोखीममध्ये टाकून कशा प्रकारे आपलं काम करतात याचा व्हिडिओ समोर आलाय. vasai virar क्षेत्रात मागील पाच दिवसांपासून पावसाची संततधार सुरू आहे. अधूनमधून पडत असलेल्या जोरदार सरीमुळे नदी आणि नाले तुडुंब भरले आहेत. काल सोमवारी पहाटे तीन वाजल्यापासून virar पूर्व भागातील खानिवडे गावापासून वैतरणापर्यंत मेन लाईनची वायर तुटल्यामुळे वीज पुरवठा बंद होता. येथील बावीस केव्ही वैतरणा फीडरमधील अधिकतर विद्युत खांब हे दरवर्षी नदीला येणाऱ्या पुरामध्ये पाण्याच्या खाली जात असतात. महावितरण कणेर शाखा येथील पुरेसा कर्मचारी वर्ग आपल्या ग्राहकांचा वीज पुरवठा सुरळीत आणि सुरक्षित कसा चालू राहील यासाठी कशा परिस्थितीमध्ये मेहनत घेत होते हे दाखवणारा हा व्हिडिओ आहे. महावितरण कणेर शाखेत अपुरा कर्मचारी वर्ग असतानाही अतिवृष्टीमुळे नदीला आलेल्या पूरग्रस्त भागात नादुरुस्त असलेली वीज वाहिनी दुरुस्तीकरिता आपल्या जीवाची पर्वा न करता दलदल तसेच पुराच्या पाण्यात जाऊन वीज वाहिनीची दुरुस्ती केली आहे. विशेष कौतुक म्हणजे काम करणारा लाईन स्टाफ दिलीप सोगले हा पायाने अपंग आहे. फक्त तीन कर्मचाऱ्यांनी कोणत्याही नियुक्ती एजन्सीची मदत न घेता तुटलेल्या वायरची दुरुस्ती केली आहे. त्यामुळे कौतुक करावं तितकं कमीच आहे.